पण आत्ता जरा माझ्या मागे तुम्ही ढग बघाल तर असं वाटतंय की थोडंसं पावसाचं वातावरण झालं आहे.
रामकृष्ण हरी.
छान असं सन माझ्या फेसवर येतं. Good morning. तर आज आहे तिसरा दिवस. जसं मी दोन व्लॉग्स सेपरेट तुम्ही आधी बघितले असाल, नसेल बघितले तर ते दोन बघा, नाही तर तुम्हाला हा फ्लो नाही समजणार. तर आज आहे तिसरा दिवस आणि आज आपण चाललो आहे जेजुरीला. जसं जेजुरी सोलापूर होतं तर आज आपण जेजुरीला जाणार आहे आणि जेजुरीच्या इथे तीन मंदिरं करणार आहे. जेजुरी, एकमुखी दत्त आणि प्रतिबालाजी, हे तिन्ही करून आपण रिटर्न मुंबईला जाणार आहे. तर आता इथे वाजले आहेत 5:45 तरी झालेच आहेत ऑलमोस्ट, because last काल आम्ही थकलो होतो ऑलमोस्ट, तर सकाळी एवढं लवकर नाही निघालो. तर आत्ता आम्हाला छान असं चहा आणि बिस्किट आहे जसं काल सकाळी होतं. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला जायचं आहे जेजुरीला. पहिलं जेजुरी करायचं आहे, मग एकमुखी दत्त आणि मग प्रतिबालाजी आणि मग तिथून रिटर्न मुंबईला. तर let see कसं होतं आहे, काय होतं आहे, जेजुरीला किती टाईम लागतं, because आज संडे आहे, खंडोबाचा वार आहे आणि माझं कुलदैवत जेजुरीचं आहे. सो मी तर तिथे जाऊन आलीच आहे तिन्ही जाग्यांवर. तर एवढं काही नवीन नाही आहे, बट ठीक आहे, let see how it goes. तर पुढे बघूया आपण. तर हाय गाईज, आता आपण थांबलो आहे नाश्त्यासाठी. तर जसं मी सांगितलं होतं की आपण इथून जाऊ आणि जेजुरीला सगळ्यात आधी जाऊन दर्शन घेऊ, पण आता मे बी ऑलमोस्ट 9:30 वाजायला आले, तर नाश्ता वगैरे करून गेलेलंच बरं, कारण की तिकडे जाऊन मग परत ऊन वगैरे असणार. पास जरी असला तरी आज खंडोबाचा वार आहे तर गर्दी असणारच आहे. आणि जसं आपण कोल्हापूरला आपण बघितलं की आपण जोगेश्वरी मिसळला थांबलो होतो, आज पण आपण जोगेश्वरी मिसळला थांबलो आहे. पण आज आपण मिसळपाव खातो की भेळ खातो ते बघूया आणि पुढे बघत राहा की आपल्याला जेजुरीला किती टाईम लागतो जायला आणि दर्शन वगैरे. तर एकदा खाऊन झाल्यावर डायरेक्ट जेजुरीला भेटूया. एवढा दिवस तर आपल्याला इकडे काय पाऊस भेटला नाही, म्हणजे सोलापूर आणि पंढरपूरमध्ये. पण आता जरा माझ्या मागे तुम्ही ढग बघाल तर असं वाटतंय की थोडंसं पावसाचं वातावरण झालं आहे. तर पुण्या साईडला आलो तर माहीत नाही आता आपल्याला पाऊस भेटतो की काय, कारण की मुंबईला तर पाऊस असणारच आहे असा अंदाज लावतो किंवा होता असं मला समजलं. तर बघूया आता आपलं इकडे पुण्यामध्ये भेटतो, कारण सोलापूर आणि पंढरपूरमध्ये आपल्याला पाऊस नाही भेटला. तर लेट्स.
नाही. तो मित्रांनो, मिसळ नाही, भेळ आली आहे. इथे लिंबू पिळते. एन्जॉय.
मला नको आहे, मला नको आहे.
काय? खिशात पण भरून घे.
चांगली आहे जस्ट because जास्त मटकी नाही टाकली.
हम्म.
आपण जेजुरीमध्ये आलेलो आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जेजुरीत आलोय. आता इथूनच सरळ जायचंय. समोर दुकान आहे, कशाचं? भंडाराचं. भंडारा खोबरं ज्यांना उडवायचं असेल त्यांनी घ्या, बरोबर आहे. काय 20, 30, 50 रुपयाला मिळतं. दुसरी महत्वाची गोष्ट, पूर्ण स्टाफ सोबत आहे. वरती वर चढल्यानंतर लेफ्ट साईडला आहे ना VIP pass मिळतात 200 वाले. सेम फोटो स्कॅन पास देणार. फोटो स्कॅन नाही केला, गर्दी असेल तर फटाफट फटाफट ते देत जातात. कळालं इथपर्यंत? दुसरी गोष्ट, ज्यांनी दागिने घातलेत ना त्यांनी काळजी घ्यायची, नाही तर एळकोट रेलकोट जय मल्हार चैन गायब. वॉलेट माझ्याकडे जा. मोबाईल आणि दागिने व्यवस्थित जपून, कारण जेवढे वरती दर्शनाला आलेत त्यांच्यामध्ये ऐकलं असेल सर्वांनी, मला काय वेगळं सांगायची गरज नाही.
तर आता आपण गाभाऱ्यात चाललोय. डायरेक्ट पास घेऊन आपण आतमध्ये चाललोय. 200 रुपयाचा पास आहे आणि गर्दी खूप आहे म्हणून आपटला. तर आता आपलं दर्शन झालं, तुम्हाला दिसतच असेल माझ्या लुकवरून की आमचं दर्शन वगैरे सगळं झालं आहे जेजुरीचं. आणि आता आम्ही स्टार्टिंगला मी व्लॉग नाही केला इकडे आल्यावर, कारण की आम्हाला ना घाई पटापट जायचं होतं, कारण की आज आहे रविवार, खंडोबाचा वार. तर मग एकदम खूप जास्त गर्दी झाली असती. आम्हाला पास होते VIP 200 रुपयाचे. आणि आता आपण झालंय एक आपलं आजचं 3 लोकेशन्स आहेत, त्याच्यातलं एक लोकेशन आपलं झालं आहे. तर आता बघूया आपण बाकीचे 2 लोकेशनला. आता आपण जेवायला जाणार आहे आणि त्याच्यानंतर बाकीचे 2 लोकेशन कवर करूया. इथून जाऊया हॉटेलला. आता दादा म्हणाले होते अर्धा पाऊण तास आहे हॉटेलला, तर let see किती वेळ लागतो आणि तिकडे गेल्यावर मग भेटूया. आता आपली हालत बघू शकता. बघूया मी चेंज केलं तर करेल, कारण की अवतार खूप खराब झाला आहे आणि मुंबईला असं जाऊ शकत नाही. तर दोन्ही देवस्थान केलं डायरेक्ट मुंबईला जायचं. बोलत होतास रोहित,
काय बोलतो?
तुला फुटेजमध्ये नाही घेतलं ना मी यावेळेस.
अरे आल्यापासून भाई तिसरा दिवस आला आणि तुम्ही फुटेज नाही घेतला, काय तुम्ही असं करता?
अरे तू ऑलरेडी फेमस झालायस यार तुझ्या डान्सवरून.
डान्स? अरे डान्स मी नाही करत, जाऊ दे.
अरे तूच तो रोहित, लपव नको, तोंड नको, तोंड नाही, तोंड नको.
अरे मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही. तुमचं दर्शन
आमचं छान वाटलं. तुला इकडे येऊन कसं वाटलं?
खूप मस्त वाटलं.
माझं तर कुलदेवतच आहे,
मी आता सेकंड टाइम आलोय. आधी आलेलो ते एकदम सकाळी आलेलो तेव्हा काळोख होता, एवढा काय एवढी मजा, एवढा अनुभव नव्हता.
अनुभवला नव्हता.
आज खूप मस्त अनुभव होता. मी तर जास्त वेळ दर्शन घेतलं.
अँड
मी एका कोपऱ्यात उभा होतो आणि खूप वेळ मस्त दर्शन देवाकडेच बघत बसलेलो. त्यानंतर बाहेर आलो इथे, हा, कारण का तिथे तर खूप घाई धक्काबुक्की झाली, तर ते तर जाऊ द्या.
तुळजापूरला नाही भेटलं म्हणून इकडे तू मनापासून घेतलं,
तर इथे मस्त होतं दर्शन.
ते तर होत राहतं.
आता आपण जाऊया हॉटेलला, चेंज करूया. चला भेटूया.
एवढं तुझ्या व्लॉगमध्ये तरी सांगितलं होतंस का?
नाही.
सर्वात प्रथम गणपती बाप्पा. आम्ही खूप धमाल केली आहे, खूप नाचलोय, खूप जेवण मस्त खाल्लेलं आहे, फिरलोय, आता सगळं झालेलं आहे. आता आम्हाला सगळ्यांच्या वतीने, मी सगळ्यांच्या वतीने जर सगळ्यांना टूर आवडली असेल तर एक छोटंसं सरप्राईज द्यायचं आहे आम्हाला. त्यासाठी मी दादांना विनंती करतो, तुम्ही आणि तुमचे सहकारी सगळ्यांनी इथं सेंटरला यायचं आहे. आतापर्यंत तुम्ही बरंच काही काही केलेलं आहे आमच्यासाठी.
अक्षय सर,
सगळ्यांच्या वतीने एक छोटंसं सप्रेम भेट आपल्याला ह्या टीमला द्यायचं आहे. त्यासाठी, कारण आपण खूप एन्जॉय केलेलं आहे. हे आहे आपलं येळकोट येळकोट खंडेरावाच्या कृपेने आणि आपल्या तुळजाभवानीच्या मातेच्या आशीर्वादाने ही टूर नेहमी अशीच राहावी. आपल्या नंतरही येणारे जे टूरला माणसं असतील त्यांनाही सेवा अशीच मिळावी म्हणून हे मान सन्मानाची ही जी आम्ही फ्रेम आहे ही आम्ही सप्रेम भेट देतोय त्यांना. प्लीज दादा, तुमच्या सगळ्या टीमने हे एकत्र घ्यायचं आहे. सगळे आलेले, धन्यवाद, खूप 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 मनापासून आभार तुमचे. बस, thank you so much.
मला 2 मिनिटं सांगायला आवडेल. बालाजी टूर्स हा व्यवसाय एका मराठी माणसाचा आहे आणि मला अभिमान वाटतो की अतिशय मनापासून आणि प्रामाणिकपणे सर्वांची सेवा केली जाते. एकदा प्रत्येक मराठी माणसासाठी जोरदार टाळ्या. आणि मी आई भवानी चरणी, पांडुरंगा चरणी, गणपती बाप्पाच्या चरणी, स्वामींच्या चरणी, खंडोबाच्या चरणी प्रार्थना करेन, लवकरात लवकर आपण सगळे पुन्हा भेटू. तुम्ही सर्वजण काळजी घ्या आणि तुमच्या सर्वांच्या सगळ्यांच्या ज्या पण काही इच्छा असतील, स्वप्न असतील, जे काही नवस असतील ना, ते लवकरात लवकर पूर्ण हो. रामकृष्ण हरे.
तर आता आपण आलो एकमुखी दत्ताला. आम्ही जेवण वगैरे केलं तिथे, थोडंसं रिव्ह्यू वगैरे घेतलं दादांनी, कारण की आता बाकी पुढे जायला मुंबईचा प्रवास आहे, दोन मंदिरं केल्यावर तर टाईम नसता भेटला, म्हणून आम्ही रिव्ह्यूचं वगैरे सगळं तिथेच आटपवलं आहे. जेवण वगैरे एकदम छान झालं, मस्त गुलाबजामुन खाल्लेत. आणि आता गुलाबजामुन खाऊन एवढी झोप आली होती बसमध्ये की आता थोडंसं नॉर्मल झालं आहे. बघूया आता पुढे आपल्याला एक लास्ट शेवटचं देवस्थान करायचं आहे, सो जेजुरी सोलापूर देवदर्शनाचं, ते म्हणजे प्रतिबालाजी. आता आपण एकमुखी दत्ताला आहे, तर आता आपण बघ इथलं मी तुम्हाला सगळे क्लिप्समध्ये ॲड करून दाखवते की कसं काय आहे दत्तांचं, फोटोज फ्रेम्स वगैरे सगळे ॲड लावलेले आहे तिथे. सगळ्यामध्ये असं प्रत्येक याच्यात लिहिलेलं आहे. माझं ह्या साईडला आहे ते आणि मागे मंदिर आहे, तर ते सगळं तुम्हाला दाखवते. आणि पुढे प्रतिबालाजीला आपण भेटूया याच्यानंतर. त्याच्यानंतर आपला मुंबईचाच प्रवास आहे. तर प्रतिबालाजीचं दर्शन झाल्यावर मी सांगते तुम्हाला इथपर्यंतचा प्रवास जेजुरी सोलापूरचा कसा होता. तर आता आपण आहे प्रतिबालाजी, मागे तुम्हाला मंदिर दिसत असेल. तर आम्ही दर्शन आधी करून घेतलं, कारण की दर्शन करायला फोन वगैरे आतमध्ये काहीच अलाउड नाही. आतमध्ये मंदिर दाखवायला खूप सुंदर आहे, पण काहीच अलाउड नाही आहे, त्यामुळे मी काही शूट आतमध्ये नाही केलं आहे. बाहेर जे काही आहे ते शूट करत आहे. तर हे होतं आपलं शेवटचं देवस्थान. आणि बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्ससोबत येत आहे तर तुम्हाला अप्रतिम प्रवास भेटेल. आणि बाकी सध्या आता इथे क्लायमेट थोडं पावसाचं झालं आहे. आता इथून आपल्याला जायला मुंबईला कमीत कमी 3-3.5 तास लागतीलच. तर let's see की कसं किती वाजतात आपल्याला मुंबईला पोचायला. त्यामध्ये काही डान्स वगैरे मस्ती वगैरे झाली तर ते क्लिप्स घेईलच. ते इथपर्यंत तर तुम्ही शूट सगळं बघितलं असेल तर do like, share and subscribe. ह्यानंतर मला आउटरो करायला भेटेल की नाही I don't know, म्हणून मी तुम्हाला आत्ताच सांगते. आणि येस, आत्तापर्यंतचा प्रवास खूप छान झाला. ही माझी सेकंड ट्रिप होती बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हलसोबत आणि मी अपेक्षा करते की अजून ट्रिप्स येतील मला, की म्हणजे आम्हाला भेटतील नशिबात की आम्ही अजून बालाजी टूर्स अँड ट्रॅव्हल्ससोबत एक्सप्लोअर करू देवस्थान आणि म्हणजे असं छान वाटतं एकदम. बाकीच्या टूर्स अँड ट्रॅव्हल्स अजून आम्हाला काही माहीत नाही, पण बालाजीसोबत एकदम छान वाटतं की असं तुम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये सोय, म्हणजे तुम्हाला जरी थोडं कुठे लेट झाला तर आम्हाला पहिल्या दिवशी लेट झालं होतं, 5 तास लागले दर्शनाला, पण दादांनी आम्हाला तेवढा वेळ दिला आराम करायला आणि त्यानंतर दुसऱ्या मंदिरात गेलो. असं नाही की घाई घाई चला चला चला, असं काही नाही आहे. सगळीकडे एकदम मस्त आहे आणि इथे छान असं सन माझ्या फेसवर येतो.